हजरत लाडले मशायक यांच्या उरुसानिमित्त दर्ग्याच्या पटांगणात कव्वालीचा बहारदार कार्यक्रम झाला. कुपवाडमध्ये दिल्लीचे प्रसिद्ध कव्वाल वसीम साबरी यांनी एकापेक्षा एक कलाम सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. कुपवाडचे ग्रामदैवत हजरत लाडले मशायक यांच्या उरुसानिमित्त दर्गा परिसरात खेळण्याचे स्टॉल लागले आहेत. उरुसात खरेदीसाठी भाविकांची गर्दी होत आहे. दिल्लीचे प्रसिद्ध कव्वाल साबरी यांनी आपली कला सादर करताना आपल्या अनोख्या अंदाजाने ते रसिकांचे आकर्षण ठरले. कव्वालीच्या कार्यक्रमाचा प्रारंभ कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर आणि पंच कमिटीचे सदस्य शहानूर मुजावर, रफिक मुजावर, निहाल मुजावर, नियाज मुजावर, इसा अली मुजावर, सद्दाम मुजावर, शोएब मुजावर, झाकीर मुजावर, नसीर मुजावर, साहिल मुजावर, इर्शाद मुजावर आदी उपस्थित होते. कव्वाल साबरी यांनी शेरशायरी करत अनेक उत्कृष्ट कलाम सादर केले. त्याला बक्षिसांची रोख रक्कम उधळून रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. कव्वालीचा कार्यक्रम ऐकण्यासाठी महिला वर्गांचीही उपस्थिती होती.
भाई मतलब सुनेंगे, जिसके आगे झुका ये जमाना, वो है मौला अली का घराना। और जिसने सीखा नहीं सर झुकाना, जिसने सीखा नहीं सर झुकाना, वो है मौला अली का।